स्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम.
या तीन गोट्या दिल्या. किती दिल्या? तीन.
तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे. तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे. जे सत्य सुंदर सर्वथा.
माझ्या वर्गातले मुलं शब्द तयार करतात हे पहिले त्यांना शिकवलं आणि त्याच्यानंतर आता ते सेंटेन्ससुद्धा वाचतात पूर्ण इंग्रजीचे. This is a bad cat mat हे तर त्यांना पहिले शिकवलेलं होतं. मग धिसचं स्पेलिंग शिकवून दिलं, दॅटचं स्पेलिंग शिकवलं. म्हणजे मेन जे आपले शब्द सेंटेन्सला जोडणारे जे शब्द होते ते शिकवले आणि हे शेवटचे शब्द पटापट तयार करतात. एका मुलीने तर 126 वाक्य तयार करून आणले होते सर 8 दिवसाच्या आधी. तर फक्त आपल्याला काय करायचं आहे, इंग्रजी सोपी करायसाठी स्वर शिकवायचे आहे.
मानसीनी दोन गोट्या दिल्या, तर हिच्याजवळ किती गोट्या झाल्या? मग ही काय करेल? आधी तू तीन दाखव. इथे तीन, तुला तीन गोट्या मी दिलेल्या. इथे तीन कुठे आहे? Very good. आणि ही मानसीने दिलेल्या दोन गोट्या. अरे वा, व्हेरी गुड. आता पूर्ण काढ हे. हा, काढ. आता मोज किती गोट्या झाल्या. काढ, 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 गोट्या काढ. किती गोट्या झाल्या मोज आता. मोज ना. एक, दोन.
औची मात्रा, अ आणि आ. हे बेटा, हे अक्षर आहे. आता आपण हे अक्षर ही आची मात्रा जोडली याला तर काय होईल हे? का. इथे जोडले तर अशा प्रकारे आपण विद्यार्थ्यांचा एकेका विद्यार्थ्याला बोलवून एक सराव, कारण विद्यार्थ्यांना आपण कसं जर नुसतं तोंडाने किंवा पुस्तकातून जर वाचन घेतलं तर त्यांना थोडं कंटाळवाणं वाटतं. आता याच्यामध्ये तुला एक शब्द घ्यायचा आहे यातला कोणताही. कोणता घ्यायचा तुझ्या मनाने? यातला. हां, बघा, मी स्वतःच तयार केलेला आहे. ते घर.
विश्वास दे.